बोरगाव टोलनाक्यावर दादागिरीचे साम्राज्य, सुविधा बेपत्ता, नागरिकांची होरपळ, संभाजी ब्रिगेडचा अल्टिमेटम. नमस्कार, आपण बघताय News Katta Express. चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला Subscribe नक्की करा. पाहूयात आता सविस्तर बातमी. बोरगाव शिरढोण टोलनाक्यावर परिस्थिती अक्षरशः नियंत्रणाबाहेर गेली. नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी आणि सोयीसाठी उभारलेल्या या टोलनाक्यावर सुविधा पूर्णपणे गायब, तर दादागिरी मात्र उघडपणे सुरू असल्याचे धक्कादायक चित्र समोर येत आहे. पिण्याचे पाणी नाही, स्वच्छतागृह ओसाड, दुर्गंधी असह्य आणि कोणतीही देखभाल नसल्याने रुग्ण, महिला, वृद्ध आणि लहान मुलांचे अक्षरशः हाल होत आहेत. टोलवर उभे असलेले काही युवक स्वतःला कर्मचारी म्हणून ओळख देतात, मात्र ना ड्रेस ना I D card. उलट सामान्य वाहन चालकांनी विचारणा केली तरी त्यांना शिवीगाळ, धाकटपटशा आणि धमक्या दिल्या जातात. टोल व्यवस्थापनाचा हा उर्मट आणि बेजबाबदार कारभार सामान्य जनतेसाठी त्रासदायक ठरत आहे. सतत वाढणाऱ्या तक्रारींची दखल घेत संभाजी ब्रिगेडचे सांगली जिल्हाध्यक्ष श्रेयस नाईक यांनी अचानक टोलनाक्यावर पाहणी केली असता सर्व आरोप तंतोतंत खरे ठरले. स्वच्छतागृहातील नळ व कमोड चोरीला गेल्याचा दावा टोल व्यवस्थापनाने केला असला तरी टोलनाक्यावर अनेक सीसीटीव्ही कॅमेरे असताना चोरी कशी घडली याचे समाधानकारक उत्तर कोणीही देऊ शकले नाही. या प्रकाराअंतर्गत संगनमताचा संशय अधिक गडद होत आहे. संभाजी ब्रिगेडने टोल व्यवस्थापनाला स्पष्ट निर्वाणीचा इशारा दिलाय. गुंड प्रवृत्तीचे कर्मचारी तात्काळ हटवा, सर्व सुविधा पूर्ण क्षमतेने सुरू करा, अन्यथा एक आठवड्यानंतर बोरगाव टोलनाक्यावर तीव्र आंदोलन पेटवले जाईल.
मी श्रेयस नाईक, संभाजी ब्रिगेड सांगलीचा जिल्हाध्यक्ष आहे आणि मी आज सांगलीहून इकडे अ, नागजकडे जात असताना बोरगाव टोलवरती इथं अ, थांबलेलो आहे. हे बोरगाव टोल अ, येथे आज दिनांक सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, वेळ आत्ताची सात वाजून चोपन्न मिनिटं झालेली आहेत. आणि या ठिकाणी माझ्याकडे लोकांच्या वारंवार तक्रार येत होते की या ठिकाणी अ, मोठ्या प्रमाणात टोलवरती दहशत केली जाते, लोकल मुलांच्याकडून जरा गुंडागर्दी केली जाते, इथे लोकांना त्रास दिला जातो. आणि तसेच या ठिकाणी अ, जे स्वच्छतागृह आहे, नॅशनल हायवेने जे स्वच्छतागृह टोलवाल्यांना त्याच्याकडे अ, म्हणजे त्याची व्यवस्था अ, राखण्यासाठी जे अ, सांगितलेलं आहे, तर या ठिकाणी आपण बघू शकताय या स्वच्छतागृहामध्ये आज आपण संध्याकाळी सात वाजून अ, चोपन्न मिनिटांनी या ठिकाणी पाणी नाही, कसलंच कोणत्याही प्रकारचं पाणी नाही. इथे जेंट्स टॉयलेटमध्ये बघू शकताय, या ठिकाणी कोणत्याही प्रकारची अ, तिथं स्वच्छता काही दिसून येत नाही आणि या ठिकाणी पाणीही नाही. लोकांकडनं तर मोठ्या प्रमाणात टोल वसुली केली जाते हे तर करते, पण या ठिकाणी पाणी नाही, स्वच्छता नाही व्यवस्थित. हे बघू शकताय तुम्ही काय टॉयलेट स्थिती आहे.
आतमध्येही पाणी नाही, त्यामुळे लोक असं आणि ह्याची स्वच्छताही राखत नाही. आणि या ठिकाणी कर्मचारी कोण नाहीत, काय नाहीत, तरी नॅशनल हायवेचे जे या ठिकाणी जे प्रकल्प संचालक किंवा जे वरिष्ठ अधिकारी आहेत त्यांनी याच्यावरती तात्काळ कारवाई करावी. या ठिकाणी महिला टॉयलेट देखील आहे, या ठिकाणी महिला स्वच्छतागृह देखील आहे, या ठिकाणी पण तीच अवस्था आहे. आता इथून टोलवरून संध्याकाळी येत असताना जे ड्रायव्हर लोक आहेत किंवा येण्या जाणारे जे गृहस्थ आहेत, तसेच महिला आहेत, त्यांचे संध्याकाळी इथं व्यवस्था होत नाही ना, त्यांनी कुठं जायचंय? आपण इकडे पाहू शकताय, या ठिकाणी माझ्या पाठीमागे बोरगाव टोल आहे. या ठिकाणी लवकरात लवकर प्रशासनाने दखल घेऊन कारवाई करावी, नाहीतर संभाजी ब्रिगेडच्या वतीने आम्ही जशास तसे उत्तर देण्यास तयार आहोत.